काँग्रेसचे महाराष्ट्रातले दोन नेते विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर या दोघांचा संघर्ष इतका विकोपाला जातो, ज्यामुळे काँग्रेसला चंद्रपूरमध्ये महापौर पदाची संधी हुलकावणी देते आणि महापौर होतो तो म्हणजे भाजपाचा. हे नेमकं प्रकरण काय आणि ह्या महाड्रामामागे नेमकं कोण कारणीभूत आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार. नमस्कार, मी साहिल आणि तुम्ही पाहताय Acharya Media. चंद्रपूर महानगरपालिकेचा निकाल लागला, ज्यामध्ये काँग्रेसला 27 तर भाजपाला 23 जागा मिळाल्या. चित्र स्पष्ट होतं की महापौर हा काँग्रेसचा होणार, पण विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यात दोन गट पडतात. या दोघांनाही आपापली मतं ठामपणे मांडता येतात आणि दोघांनाही एकमेकांची मतं पटत नाहीत. हा वाद इतका विकोपाला जातो की त्यांना दिल्लीत जावं लागतं. दिल्लीत वरिष्ठ सत्ता वाटपावर तोडगा काढत असतानाच दुसरीकडे चंद्रपूरमध्ये भाजपा मात्र अचूक टायमिंग साधतो. भाजपाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी हातमिळवणी केली, ज्यामध्ये त्यांना वाटाघाटीला यश आलं. सव्वा सव्वा वर्ष महापौर पदावर त्यांचं एकमत झालं आणि त्याचाच परिणाम म्हणजे भाजपाच्या संगीता खांडेकर या चंद्रपूरच्या महापौर होतात. आता यामध्ये निवडणुकीच्या दिवशी काय झालं, तर निवडणुकीच्या दिवशी काँग्रेसच्या वैशाली महाडोळ तर भाजपाच्या संगीता खांडेकर या महापौर पदासाठी निवडणूक लढवतात, ज्यामध्ये संगीता खांडेकर 32 मतांनी केवळ एका मतांनी पुढे येतात आणि विजयी होतात. तर दुसरीकडे उपमहापौर पदासाठी शिवसेनेचे प्रशांत दानवे तर त्याचबरोबरच शेकापचे प्रदीप देशमुख उभे राहतात. दोघांनाही समान मतं पडतात, पण ईश्वर चिठ्ठीने या दोघांमधलं प्रशांत दानवे यांचं नाव येतं आणि प्रशांत दानवे उपमहापौर होतात. आता काँग्रेसच्या या दोन नेत्यांमुळे चंद्रपूरमध्ये त्यांना सत्ता गमवावी लागली आणि त्यामुळेच काँग्रेसवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. जिथे सुपात आधीच अवस्था असताना आता कुठेतरी चांगली सुरुवात होत असल्याचे संकेत पाहायला मिळत होते, तिथेच ही अवस्था आणि ही संधी काँग्रेसने आपल्या हातूनच गमावली असं चित्र दिसतंय. याबद्दल वडेट्टीवारांशी बोलल्यावर ते असं म्हणाले की आम्हाला ज्यांच्याकडून पाठिंब्याची अपेक्षा होती त्यांनीच आम्हाला पाठिंबा दिलेला, त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला आणि चित्र अगदी फिरलं, ज्याचा फटका आम्हाला बसला. हे जरी असलं तरी यावर हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची यावर काय भूमिका होती हे अद्याप स्पष्ट झाले नाही, पण त्यावरूनच काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहते. यामुळेच काँग्रेसचं आता पुढचं भवितव्य काय असणार आहे आणि याचाच भाजपाने पुन्हा एकदा आपल्या 24 तास निवडणुकीच्या झोनमध्ये आपण का असतो याचीच पुन्हा प्रचिती दिल्याचं दिसलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काँग्रेसने आपल्या हातावर कुऱ्हाड मारून घेतले का आणि यामुळे काँग्रेसला अच्छे दिन येणार का पुढे? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Acharya Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.